मिरज शहरातील लोणार गल्ली येथे 5 मार्चच्या मध्यरात्री घरातील सर्व लोक झोपल्यानंतर अज्ञात चोरट्याकडून घरफोडी करण्यात आली होती. यात अज्ञात चोरट्याने घरातील 4 मोबाईल आणि 1 लॅपटॉप असा मुद्देमाल चोरून नेल्याची फिर्याद केतन दिलीप चोरगे वय 26 राहणार लोणार गल्ली मिरज यांनी मिरज शहर पोलिसात फिर्याद दिली होती. या संदर्भात मिरज शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने तपासाची चक्रे गतिमान करत तात्काळ या गुन्ह्याचा छडा लावत कर्नाटकमधील सराईत गुन्हेगार कुमार बिराप्पा बेकेरी वय 29 राहणार अनिबाई कुडे रायबाग जिल्हा बेळगाव कर्नाटक याला मिरजेतील म्हैसाळ रोड येथून ताब्यात घेऊन त्याच्याकडील या गुन्ह्यातील 4 मोबाईल आणि 1 लॅपटॉप पोलिसांनी हस्तगत केला आहे. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील, निलेश कदम, सचिन संधी, वैभव पाटील, अमीर शाह फकीर, लक्ष्मण कौजलगी, गजानन बिरादार, श्रीकांत केंगार, सचिन फडतारे यांनी केली आहे.
मिरज शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 82/24 भादवी कलम 457 380 प्रमाणे दिनांक 5/3/24 रोजी दाखल केला होता. सदरच्या गुन्ह्यामध्ये एक लॅपटॉप व 4 मोबाईल गेले होते. सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान संशयित इसम कुमार बिराप्पा बेकरी यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून एक लॅपटॉप व 4 मोबाईल हस्तगत केलेले. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे साहेब तसेच माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती रितू खोखर मॅडम तसेच DYSP Gilda sir, DYSP Annasaheb Jadhav यांच्या मार्गदर्शनाखाली DB पथकाचे प्रमुख विक्रम पाटील व त्यांच्या टीमने केलेले आहे. धन्यवाद.